थोर समाजसुधारक प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या एकशे चाळीसव्या जयंतीप्रमाणेच समाजसुधारक पेरियार ई व्ही रामास्वामी यांच्या जयंतीनिमित्त प्रबोधनकार महिला महाविद्यालयात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संयुक्तपणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महिला महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर संगीता टक्कामोरे होत्या. त्यांनी आपल्या भाषणात प्रबोधनकारांचे विचार ही काळाची ग- खरी गरज आहे असे स्पष्ट मत व्यक्त केले. प्रमुख वक्ता रामजी महाजन, नगर परिषद शाळा रामटेकचे मुख्याध्यापक डॉक्टर मिलिंद चोपकर यांनी विद्यार्थ्यांसमोर प्रबोधनकार ठाकरे यांच्या संघर्षमय जीवन प्रवासाचे विवेचन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक छाया वांढरे यांनी केले. प्राध्यापक सुहाना खान यांनी प्रबोधनकार ठाकरे व पेरियार रामास्वामी यांच्या कार्याचा थोडक्यात परिचय करून दिला. तसेच विद्यार्थ्यांनी कुमारी धनश्री नगरे, कुमारी सना कुरेशी, कुमारी उर्वशी बावने आणि कुमारी पायल भोंडाकारकर यांनी आपल्या भाषणातून प्रबोधनकारांचे विचार मांडले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक हर्षू हटवार यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राध्यापक रचना बिसेन यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्राध्यापक प्रभाकर बागडे, प्राध्यापक विकास डांगरे, प्राध्यापक माधुरी महाजन, प्राध्यापक महेश मोहनकर, प्राध्यापक जेबा खान, अर्चना कळंबे, प्राची बोंडणे, जोगेंद्र सूर्यवंशी, सचिन डोनारकर, युवराज वाडीभस्मे, जयश्री बागडे व भारती बागडे यांनी परिश्रम घेतले.